आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या परंपरेत आदिवासी समूहाचं योगदान महत्त्वाचं असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. आदिवासी समाजाचं नेतृत्व केलेल्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आज आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरा होते आहे. या दिनाच्या पूर्वसंध्येला काल राष्ट्रपतींनी देशाला संबोधित केलं. आदिवासी समाज विकसित झाल्यास देशाचा विकास होईल असं सांगून त्यांनी आदिवासी समाजाच्या विकासासाठी विविध योजना राबवल्या जात असल्याचं नमूद केलं. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी समाजाचं योगदान महत्त्वाचं असून भगवान बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली लढला गेलेला संघर्ष येणाऱ्या काळात प्रेरणादायी असेल असं राष्ट्रपती म्हणाल्या. आदिवासी गौरव दिनानिमित्त आज बिहारमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहे. आदिवासी जननायक क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात जयंती दिनी अभिवादन करण्यात आलं. शीख धर्माचे संस्थापक पहिले गुरु गुरु नानक यांची पाचशे पंचावन्नावी जयंती साजरी होते आहे. यानिमित्त नांदेडच्या श्री सचखंड गुरुद्वारा विविध गुरुद्वारांमध्ये भजन कीर्तनासह धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलं आहे. नवी मुंबईत खारघर इथं झालेल्या सभेत भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचा विकास हीच महायुतीची प्राथमिकता असून विकसित महाराष्ट्र भारताचं ग्रोथ इंजिन होईल असा विश्वास व्यक्त केला. मुंबईत शिवाजी पार्क इथं या विधानसभा निवडणुकीतील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राज्यातली शेवटची प्रचारसभा काल पार पडली. सर्व राजकीय पक्षांनी विचारसरणीपेक्षा देशाला अधिक प्राधान्य द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज चंद्रपूरमधील चांदा क्लब ग्राउंड इथं दुपारी चार वाजता प्रचारसभा घेणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज नागपुरातील म्हाळगीनगर चौक इथं संध्याकाळी सव्वा सात वाजता सभा होणार असून तत्पूर्वी संध्याकाळी सहा वाजता मौदा इथं तर बांगलादेश इथं सव्वा आठ आणि भांडेवाडी इथं रात्री सव्वा नऊ वाजता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. तर गणेश चौक, वैशालीनगर, डिगडोह इथं आपचे खासदार संजय सिंग यांची आज प्रचारसभा होणार आहे. नरेंद्र नगर इथं नितेश कराळे यांची देखील आज प्रचारसभा होणार आहे. महाविकास आघाडी सत्तेत आल्यास सोयाबीन खरेदी सात हजार रुपये प्रति क्विंटल दरानं करण्यात येईल अशी घोषणा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. ते काल पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. कांद्याच्या दरासंदर्भात एक समिती स्थापन करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. भाजपा नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल धाराशिव जिल्ह्यात नळदुर्ग इथं तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राणा जगजीतसिंग पाटील यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. ही विधानसभा निवडणूक जनतेच्या भवितव्याचा निर्णय करणारी निवडणूक असल्याचं ते यावेळी म्हणाले.
श्रोते हो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी आकाशवाणीवरून प्रसारित होत आहे. या कार्यक्रमात आज सातारा जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. बिहारमध्ये सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेत काल भारतानं थायलंडवर तेरा शून्य असा विजय मिळवला. भारतातर्फे दीपिकानं चमकदार कामगिरी करत पाच गोल नोंदवले. प्रीती दुबे, लालरेम सियामी आणि मिनिषा चौहान या तिघींनी प्रत्येकी दोन गोल केले. या स्पर्धेतला भारताचा हा सलग तिसरा विजय आहे. काल बालदिनानिमित्त अर्थात चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या दरम्यान वाशिम शहरामध्ये कामगार कार्यालयातील कर्मचारी यांनी वाशिम शहरामधल्या विविध आस्थापनांना भेट देऊन या आस्थापनांमध्ये बालकामगार आहेत का याची माहिती घेतली. तसंच संचालकांना बालमजूर ठेवणं हे कायद्यानं गुन्हा आहे याची माहिती देत बालमजुरी विरुद्ध जनजागृती केली. तसंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरता जास्तीत जास्त मतदान करण्याकरता जनजागृती केली अशी माहिती या कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.